स्वागत आहे तुमचं आपल्याच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण ज्या गोष्टीबद्दल माहिती घेणार आहोत की मित्रांनो, आजकाल आपल्याला सर्वात महत्त्वपूर्ण म्हणजे आपण जेवतो. तर मित्रांनो, जेव्हा आपण जेवण करतो त्याला आपल्याला दात आपले व्यवस्थित असणं खूप गरजेचं असतं. तर मित्रांनो, मी आज अशा काही गोष्टी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत जे की तुमच्या दाताला सुद्धा बेनिफिट देतील आणि तुम्ही ज्या चुका करताय त्या करणार नाहीत, जेणेकरून तुम्हाला अशा अनेक दातावर आधारित बिमारीपासून दूर राहावं लागेल. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ मी बनवला यासाठी कारण मी अनेक केसेसमध्ये बघले की जे मुलं लहान असतात किंवा म्हणजे यंग एजमध्ये एज असते, जी टीनेजर एज असते, तर मित्रांनो याच वयात काही काही मुलांचे दाताला किडा लागणे किंवा दाढ हलणे अशा अनेक प्रश्नांना सामोरे जावं लागतं. तर मित्रांनो, हे सामोरं का जावं लागतं याबद्दल पण मी सांगणार आहे. तर मित्रांनो, आजचा आपला जो टॉपिक आहे तो असा आहे की आपल्या दातावर जो पिवळा थर जमा होतो त्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, शेवटपर्यंत थांबा, हा व्हिडिओ खूप बेनिफिटेबल आहे, लास्टपर्यंत बघा. मित्रांनो, तुमचा जास्त वेळ घेत नाही, थोड्यातच तुम्हाला सर्व माहिती देऊन जातो. तर मित्रांनो, आपल्या दातावर जो पिवळा थर जमा होतो मित्रांनो, त्याला मेडिकल भाषेत प्लाक असं म्हणतात. काय म्हणतात त्याला? मेडिकल भाषेत प्लाक असं नाव दिलेलं आहे. मित्रांनो, हा प्लाक तसा नुकसानदायक नाही, पण हा जर जास्त दिवस आपल्या दातावर टिकून राहिला किंवा हा पिवळेपणा जर जास्त दिवस आपल्या दातावर टिकून जर राहिला तर मित्रांनो, आपल्याला अनेक दातांच्या समस्याला सामोरं जावं लागतं. त्या समस्या म्हणजे जसं की पायरिया, हिरड्या आपल्या दुखणे किंवा हिरड्यामधून रक्त येणे किंवा दातांचा कमजोरपणा. जेव्हा आपण अन्न चावतो तेव्हा दात दुखायला लागतात, याला म्हणतात कमजोरपणा. ह्या अशा अनेक समस्यांना तुम्हाला सामोरं जावं लागतं. तर मित्रांनो, अमेरिकेतील सुप्रसिद्ध लेखक आणि डॉक्टर जोसेफ मोर्कोला यांनी खूप छान उपाय सांगलेला आहे, जे की उपाय तुम्ही वापरून तुमचे दात एकदम चमकू शकता. मित्रांनो, मी का हा ट्राय करून बघलेला नाही, तेव्हा तुम्ही पण ट्राय करत असताना सावधानी बाळगा. मित्रांनो, यासाठी तुम्हाला लागणारं साहित्य अशा प्रकारे आहे. नंबर 1 खोबऱ्याचं तेल, नंबर 2 मित्रांनो हिमालयीन मीठ आणि नंबर 3 तुम्हाला जी वस्तू लागणार आहे ती आहे मित्रांनो paperminunt oil.
आणि 4, तुम्हाला बेकिंग सोडा लागणार आहे. तर मित्रांनो, याची पेस्ट तयार करा. तर याची पेस्ट कशी करायची? तर मित्रांनो, खोबरेल तेल, paperminunt oil, baking soda आणि चिमूटभर हिमालयीन मीठ. मित्रांनो, हे एका वाटीमध्ये याचं पेस्ट बनवा आणि ते रोज रात्री आणि सकाळी एक एकदा लावा. तुमच्या काही दिवसात तुमचे दात चमकतील. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटूया नव्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत.